Indian Agro reverse forward two wheeler motorcycle bike trolley. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या नव्या जुन्या कोणत्याही टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी आपली कंपनी, पुणे नाशिक हायवेवर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही आता लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. पाच बाय चारची साईज आहे. तर याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग असं सिस्टीम याच्यामध्ये आहे. तर दोन मॉडेल आहेत, एक रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि एक डम्पिंगचा आहे. तर शंभर सी सीच्या वरती तुमची कुठलीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो आहे. तर एक टन लोड क्षमता याची आहे. तर खाली आपण पाटे वापरले, त्याला डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे. समोर आपण डबल शॉक ऑब्झर्वर दिल्यामुळं लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता चांगली आहे. तर या डम्पिंगच्या माध्यमातून तुम्ही शेणखत किंवा तुमचं कोणतंही मटेरियल शेतात वगैरे न्यायचं असेल किंवा घरी आणून डंप करायचं असेल तरी तुम्ही याचा वापर करू शकता. तर जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा फळबाग उत्पादक शेतकरी असतील त्यांना आपल्या मालाचे ने आण करायचे असेल, चारा आणायचा न्यायचा असेल, डेअरीला दूध घालायचं असेल, शेतकरी बांधवांना शेतात खतं बी बियाणं न्यायचं असतील, मजूर आणायचे न्यायचे सोडवायचे असतील, प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटरवर आपली कंपनी आहे, भारत पेट्रोल पंपासमोरच. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः चालवून पहा आणि कोणत्याही कंपनीची नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक घेऊन या आणि ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा नंबर आहे nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळते. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घरबसल्या मिळवा आणि ऑनलाईन बुक जरी केलं तरी याची डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. पुणे नाशिक हायवेवर चाकण पासून पाच किलोमीटर अंतरावर संतोषनगर भाम या ठिकाणी कंपनी. फॅब्रिकेटेड बॉडी ही अतिशय मजबूत हेवी आपण बनवलेली आहे. खाली पाटे असल्यामुळं लोड क्षमता चांगली घेते आणि बॉडी एकदम मजबूत बनवल्यामुळं लोड तुम्ही पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये टाकू शकता. पाच बाय चारची साईज आहे. ह्याच्यामधून जर तुम्हाला काही वेगळं डिझाईन वगैरे पाहिजे असेल किंवा वरती छत वगैरे पाहिजे असेल तरी देखील आपल्याकडे बनवून मिळतं आहे. तर फक्त शंभर रुपयात पन्नास किलोमीटर चालणारी ही two wheeler motorcycle bike trolley शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या वाहतुकीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास किंवा अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधा. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, nine six double nine one double zero double two five.
Nine six double nine one double zero double two five शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. कॉल कॉलद्वारे पण संपूर्ण माहिती कॉल करून पण घेऊ शकता. आणि ज्याला डेमो पाहिजे त्यांनी कंपनीला भेट द्या. अ, येताना स्वतःची गाडी घेऊन या ज्यांना बुक करायचं असेल. गाडी दिल्यानंतर तुम्हाला एक दहा बारा दिवसात याची संपूर्णपणे बनवून रेडी करून आपण डिलिव्हरी पाठवतो किंवा तुम्ही स्वतः येऊन घेऊन जाऊ शकता. काही शंका वगैरे असल्यास तुम्ही इथे येऊन विचारू शकता आणि लाईव्ह टेस्टिंग पण करू शकता जे काय असेल ते. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.